नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या संपूर्ण राज्यात आणि देशात लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलाय आणि राज्यात आणि बीड जिल्ह्यातही या लोकसभा निवडणुकीचं वारं आता जोरानं वाहू लागलेलं आहे. खरं तर जसंही निवडणुका येतात तसा एकसंघ असलेला समाज अचानक कोणत्या ना कोणत्या रूपानं वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर विभागला जातो आणि त्याच्यातला प्रमुख घटक आहे या समाजातील वेगवेगळ्या जाती. बीड जिल्ह्यात जेव्हा निवडणुका होतात तेव्हा सर्वप्रथम समोर येतात ते दोन मोठे समाज, ते म्हणजे एक मराठा आणि दुसरं वंजारी. खरं तर हे दोन्ही समाज एरवी व्यावहारिक जीवनात आणि आपल्या दररोजच्या सामाजिक जीवनामध्ये एकमेकामध्ये अगदी घट्टपणे त्यांची वीण आहे आणि ते एकमेकाला जोडलेले आहेत. अनेक ठिकाणी अनेक दोन्ही समाजाच्या असंख्य लोकांचे एकमेकाशी व्यवहार आहेत, वेगवेगळ्या प्रेमाचे, जिव्हाळ्याचे वेगवेगळी नाती आहेत. परंतु निवडणुका आल्या की हे दोन समाज दोन प्लॅटफॉर्मवर उभे राहतात, अशा प्रकारचा इतिहास आजपर्यंत बीड जिल्ह्याला आहे आणि तो उघड आहे. मात्र हे ठीक आहे, लोकशाहीमध्ये कोणाला कोणत्या उमेदवाराला किंवा पक्षाला मतदान करायचं हे ज्याचा त्याचा अधिकार हे जग जाहीर आहे. परंतु हे सर्व करत असताना या निवडणुका येतात जातात, मात्र हे दोन समाज जे या बीड जिल्ह्यातले प्रमुख घटक सर्व बहुजन समाजाचे मानले जातात त्यांची स्थिती थोडी वेगळी होते आणि म्हणून याच विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी हनुमंत भोसले, आपण पाहत आहात BBC Kaij Live. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर आता बीड जिल्ह्यात प्रचार जवळजवळ सुरू झालेला आहे. खरं तर महायुतीच्या उमेदवार माननीय पंकजाताई मुंडे यांनी आपला प्रचार सुरू केला आहे. मात्र महाविकास आघाडीचा उमेदवार अद्याप आजपर्यंत तरी हा व्हिडिओ मी तयार करायपर्यंत निश्चित झालेला नाही. तो होईल कारण का की बहुतेक बजरंग बाप्पा सोनवणे किंवा ज्योतिताई मेटे यापैकी कोणाला उमेदवारी मिळते ते आपण पाहावं लागेल. विषय हा आहे की या निवडणुका होतात, मात्र या निवडणूक काळात जो समाज प्रमुख आहे त्या दोन समाजाची नाती कायम राहणं खूप गरजेचं आहे. जे संबंध आहेत, जे दैनंदिन जीवनाचं नातं आहे ते भक्कम होणं खूप गरजेचं आहे. कारण या निवडणुका त्याला एवढं उद्ध्वस्त करतात की दोन समाजातील अंतर्मनं कदाचित काही काळासाठी का असत नाहीत, खूप दूर जातात. मित्रांनो, जात हा फॅक्टर आहे, आपल्या सगळ्याला माहिती. मलाही एक जात या समाजव्यवस्थेनं दिलेली आहे, मीही एका जातीचा आहे, निश्चित हे खरं आहे. मात्र हेही खरं आहे की जेव्हा जेव्हा माझ्या जातीच्या काही चांगल्या कल्याणकारी बाबी असतील किंवा जिथं चांगल्यासाठी काही आंदोलनं किंवा हे असतील तिथं मीही कदाचित अग्रभागी जातो, हे खरं आहे.
परंतु या पलीकडं एक समाजव्यवस्था म्हणून, कारण का कुठल्याही समाजाची एका जातीच्या समस्या कुणालाही सोडवता येत नाहीत, त्यामुळं आपल्याला एकमेकांना मदत करणं खूप गरजेचं असतं. अशा वेळी एकच आहे की आपल्या जातीसमूहाचे प्रश्न सोडवताना किंवा त्या जातीसमूहाच्या काही गोष्टींना जवळ करताना आपण इतर जातीबद्दल द्वेष करणं हा समाजद्रोह ठरू शकतो, असं माझं मत आहे. तुम्ही तुमच्या प्रत्येक आपल्या जातीबद्दल नक्कीच अस्मिता बाळगा जी आहे ती त्या जातीबद्दल जी काही जातीच्या समस्या आहेत त्याच्यासाठी तुम्ही अग्रभागी असा, काही प्रॉब्लेम नाही. परंतु ते करत असताना आपण ज्या मानवनिर्मित जाती आहेत त्याला इतकंही महत्त्व देता कामा नये की सगळं काही तेच आहे. आणि म्हणून एरवीच्या जीवनामध्ये आपण सर्वच जाती धर्माच्या लोकावर तेवढंच प्रेम केलं पाहिजे जेवढं एक माणसाला एखाद्या माणसावर करता येतं. मित्रांनो, या ठिकाणी मला आज मुख्य विषय आपल्याला मांडायचा आहे की या निवडणूक काळामध्ये या दोन समाजातील नाती संबंध जे जिव्हाळ्याचे आहेत, निवडणुका निघून जातात, नेते मंडळी त्यांच्या निवडणुका झाल्यावर कुणालाही फारसं काही क्रेडिट देत नाहीत, कारण का निवडणुका पुरतं सगळेच आता जवळ करणार आहेत. जे लाभार्थी जे दोन्ही उमेदवाराचे असतील किंवा तिन्ही जेवढे पक्षाचे उमेदवार इथं उभा राहतील त्या पक्षांचे लाभार्थी जे असतात त्या लाभार्थ्यांचं खूप अगदी धावपळ असते, त्यांना खूप वाटतं, कधी कधी ते भांडणं करतात, ते कधी कधी आपल्या नेत्यांसाठी काही करायला तयार असतात, कारण ते लाभार्थी असतात, लक्षात घ्या. बाकी समाज त्यांचा लाभार्थी अजिबात नसतो, कधीच नाही आहे, कोणताच नाही आहे. ना मराठा नेत्यांचा कोणी लाभार्थी आहे, ना वंजारी समाजाचा कोणी लाभार्थी आहे. आता असं वाटतं हे वेगळी गोष्ट आहे, लाभार्थी कुठं असू शकतात जास्तीत जास्त, लक्षात घ्या. बाकी समाज की साहेबांनी माझ्यासाठी पोलीस स्टेशनला फोन केला, मित्रांनो हा लाभ नाही आहे. एक तर भांडण व्हायला नको आहे आणि शक्यतो अशी भांडणं शक्यतो आपल्या भावकीत किंवा जवळच्यातच झालेली असतात, ती जाती जातीत फार कमी आहेत आणि जाती जातीत झालेल्या भांडणात नेता कधीच फोन करत नाही, हे बी लक्षात घ्या. फोन कुठं करतात? भावाभावाच्या भांडणात, भावकीच्या भांडणात आणि फार झालं तर गावाच्या कुठल्या एखाद्या भांडणात एवढा तुमचा नेता फोन करू शकतो, तेवढ्यासाठी तुम्ही त्याला जीवाचं रान करून निवडून आणता. बाकी तर तुम्हाला त्याचा लाभ असतो असं नाही, कारण बाकी व्यवस्थेमध्ये तुम्हाला तुमच्या परीक्षा द्याव्या लागतात आणि तरच तुम्हाला नोकरी मिळते. कुणाचंही तर काही चालत नाही, ते वशिलेबाजी बंद झाली आता की नेता म्हणला की चिठ्ठी दिली की याला नोकरी लागत होती. त्यामुळं मित्रांनो, आपल्या नेत्यांचे प्रचार करताना थोडा होश जाग्यावर ठेवा, जोश म्हणजे होश घालू नका. कारण मी आत्ता सांगितलं आपल्याला की कोणताही नेता निवडून आल्यानंतर तुमचा गैरसमज आहे, त्या नावामधली अस्मिता ठीक आहे, कुणाला बी असावी, मग स्पष्ट केलं ते असते, पण ती आपण थोडं अशा गोष्टी करताना, टीकाटिप्पणी करताना एकमेकाविषयी किंवा भांडणं करताना, भांडणाचा मूड तयार करताना आपण थोडं भानावर राहिलं पाहिजे की खरोखर याचे परिणाम काय होणार आहेत. नेते मंडळी 2 दिवस तुम्हाला सहानुभूती देतील, माझ्यासाठी भांडण केलं वगैरे म्हणून, पण नंतर आयुष्यभर तुम्हाला फार काही त्याचं ज्या कायदेशीर बाबींच्या पूर्तता आहेत ते तुम्हाला करायच्यात, कोर्टात चकरा तुम्हाला मारायच्यात. म्हणून अशा बाबी आपण करू नयेत. आणि हे खरं तर दोन्ही समाजातील जे वैचारिक लोक आहेत यांनी आपल्या समाज बांधवांना सांगितलं पाहिजे. करताना आपण करून जातो, पण नंतर कोर्ट कचाऱ्या करताना त्या व्यक्तीचा अक्षरशः खूप कीस पडतो, हे त्यानं लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून कारण का की नुकतेच आपण बघितलं प्रचार आणखी सुरू बी नाही झाले, कारण आणखीन बीड जिल्ह्यातली निवडणूक 1.5 महिन्यावर आहे आजपासून. परंतु इथं त्याच्या अगोदरच कुठंतरी समजा गाड्या अडवल्या असतील किंवा नेत्यांना अडवलं असेल किंवा त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो आणखीन एका समाजानं हे केलं तर दुसऱ्या समाजानं सोशल मीडियातून काही वाईट टिप्पण्या केल्या, हे दोघांसाठी चांगलं नाही. कारण का दोघांनाही जर याच्यात कायदेशीर प्रोसेसमध्ये त्या युवकांना याचा खूप मोठा परिणाम भोगावा लागतो, हे युवकांनी लक्षात घ्यावं. त्यातली त्यात ज्यांच्या पुढं आपले करिअरचं भविष्य आहे त्यांनी तर मी म्हणतो अगदी 10 काय 100 हात दूर राहावा अशा घटनेपासून. आणि म्हणून आणि मी आमच्या वंजारी समाजातील सर्व समाज बांधवांनाही सांगू इच्छितो, जे थोडे वैचारिक आहेत त्यांनीही अशा प्रकारचं मार्गदर्शन आपल्या समाजाला आता करण्याची गरज आहे. कारण लक्षात घ्या, ठीक आहे, नेते हे प्रत्येक असतात, आपापल्या जातीचे नेते असतात, थोडंफार ते काही कुठं आपल्याला मदत बी करू शकतील, मी नाही म्हणत नाही, परंतु ते सगळ्या समाजाला कधीच मदत करत नसतात. ते फक्त आपल्या हाताखालचे जे काही 10-5 लोक आहेत, जे काही लाभार्थी आहेत त्यांनाच फक्त मदत करत असतात. कोणतेही व्यक्ती, कोणताही नेता आणखीन आपल्या समाजामध्ये ते माझ्या समाजानं निर्व्यसनी राहावं, माझ्या समाजानं अनेक चुकीच्या किंवा ज्या बाबी आहेत त्या करू नयेत असं घरोघरी जाऊन सांगताना आणखीन आम्हाला कधीच नेता सापडला नाही. तो येतो ते 5 वर्षांनं प्रचारालाच येतो आणि आपल्या जातीची, कधी धर्माची, कधी काय काय अस्मिता असतील वेगवेगळ्या, काही कधी कधी गावाची, कधी कधी नात्याची, अशा अस्मिता घेऊन ते येतात आणि आपल्याला मतदान करायला भाग पडतात. आपण ठीक आहे मतदान करावं, कारण शेवटी आपला तो अधिकार आहे, परंतु हे करताना तसंही आपल्याला माहिती विकासाचे मुद्दे तर आपले अजिबात असतच नाहीत. आपण विकासाबद्दल तर कधीच बोलत नाहीत, फक्त आपण मानसिक गुलामगिरी करतो सगळ्याच पक्षाच्या नेत्याची. तर हे आपण थोडंसं थांबवलं पाहिजे. आणि सहसा या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळे आपल्या सत्सत विवेक बुद्धीचा वापर करूया. ज्याला मतदान करायचं त्या समाजानं करावं, त्या व्यक्तीनं करावं, काही कोणाला याच्यात ना नाही आहे. फक्त एवढंच आहे की हे करत असताना आपण दोन्ही समाजातील जे नातं आहे, निवडणुकीनंतर कायमस्वरूपी 5 वर्ष जे नातं एकमेकामध्ये आम्ही गुंफून ठेवतो, मग शिक्षण असेल किंवा इतर सामाजिक व्यवस्थेमध्ये सगळेच लोक एकमेकांना अनेक वंजारी समाजातले आमचे शिक्षक बांधव मराठा आणि इतर सर्वच बहुजन समाजाच्या मुलांना शिकवतात हे सगळे. म्हणून असे बीज पेरणं किंवा त्याच्या मनात कल्पना आणणं हे आम्हाला परवडणारं नाही, कारण आपल्या देशामध्ये जातीनिहाय प्रशासन नाही आहे, जातीनिहाय व्यवस्थापन नाही आहे. आपल्याला सगळ्याला एकमेकांना गृहीत धरून किंवा एकमेकांना प्रेम आणि स्नेह देऊन आपल्याला पुढं जायचं आहे, एवढंच आपण या निमित्तानं लक्षात ठेवूया आणि ही निवडणूक अतिशय यशस्वीपणे पार पाडूया आणि समाज, दोन्ही समाज आपल्या जाग्यावर राहतील आणि या समाजाचं नुकसान होणार नाही दोन्ही समाजाचं, याची आपण सर्वजण मिळून काळजी घेऊया, एवढंच. धन्यवाद.